नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. तर हा मानाचा नमस्कार.
मानाचा नमस्कार, मानाचा नमस्कार.
तर काय झालंय माहिती का, आता 2 दिवस झालं दाजीचं काय हिडू येईना. तर काय आहे, काम
दाजीच्या मागचं सरत नाही
सरत नाही म्हणजे काय सांगा तुम्हाला आता,
आणि किती के नाही दाजीच्या मागचं काम दिवसभर काय सरत नाही आणि किती बी केलं तरी काय उरकत नाही, असं म्हणा,
उरकतच नाही ना. हा
असं म्हणा म्हणलं.
तर आता ही चाललं इथं खडा घ्यायचं काम चाललेलं आहे. नेमकंच काय झालं, इथं लागला खडूक.
खडकात झाड आहे तर खडकात, खडकात आहे ती झाड.
हा आपण जेवढी बी झाडं लावली सगळी खडकाव झाडं लावलेली इथं, पण झाडं मात्र सगळी झाली, एक बी असं काय फेल गेलं नाही आपल्या झाड.
अयो अयो,
काय झालं
चमक मारली एका गो, काय बी होतोय बाय अचानक.
तर आता ह्यो कसं आहे, खडूक फोडायचा आहे, त्यासाठी पार आहे आपल्याकडे टिकाव आहे सगळे. आता ही काय खडूक फोडायचं म्हणजे हे काय,
आता दाजी आहे ना तुमचा, ती क्या बोलताय वो यूट्यूब पर वीडियो डालता है लोग, ऐसा खर खर के माती उकर के घर बनाता है और बहुत मोटे मोटे बिल्डिंग बनाता है लाकड़ तोड़ तोड़ के, वैसा करने वाला है दाजी.
हा
खरक खरक खरक. हा पण त्यांच्या आहे ना वावरात काय होतं, मऊ मऊ लुसलुशीत माती, ती दाजीच्या वावरात दगडी येते ती.
तर तुम्हाला फक्त आता दगड आहेत आपल्या, हो का दिसतंय का तुम्हाला? हो का पार खान कोणी वाजला म्हणजे इथं खडूक आहे. पण आता ह्यो खडूक म्हणजे काय, एक खड्या दगड निघणार नाही, त्याला मला जरा बराच त्रास घ्यावा लागणार आहे, तेव्हा त्यो दगड निघणार आहे, गाय गाय निघणार नाही. हे हो का
<laughs> पॅन्ट बघितलं ना किती छान घातली तुमच्या दाजींनी बरमुडा.
आता ही घरी अशी कामं करायची म्हणल्यानंतर पारच लागा नाही, वाढू झालं आत बतोय मी खडकाला. कधी कधी काय माहिती का भावानं बहिणीनं असं होतं, लय राग येतो बायकोचा मला. पण ही काय ही अशी कामं घ्यायची हातात, निव्वळ खडूक फोडायची कामं घ्यायची हातात.
आणि मग काय करायचं माहिती का, जेवढा राग आहे ना तेवढा ह्याच्यावर काढायचा. मग काय होतं माहिती का, दमादमाने दमादमाने आहे ना, ही जरा अंग हटलं ना, जरा दम जीव जीव म्हणजे जीव दमला ना, बराबर राग शांत होतो. पण काय झालंय माहिती आहे का भावानं बहिणींनो, असा राग येतोय तुम्हाला काय सांगायचं या बायकोचा, फार जीव जीव म्हणजे अनावर होतोय. पण काय सांगू भावानं बहिणींनो, आता ते मुख्यमंत्र्यांनी काय केलंय माहिती का, लाडकी बहीण म्हणून आता बहीण झाली, मंत्र्यांची बहिणी झाल्यात.
मग दाजीला काय हवा खाया जायचंय काय राग काढून बहिणींवर?
हा, तर त्याच्यामुळे आता काय झालंय, बहिणी जास्तच अशा फोगायला लागल्यात ना. 1,500 रुपये 3,000 रुपये का 1.5 का 3,000 रुपये काय दिले ते फोगलेच ना.
फुगायला?
आता मंत्री भाऊ झाला म्हणल्यानंतर हा, आता आमच्यासारख्याचा कोण विचार करतो हो?
हा, वा रे वा. बास बास, दगड उकरा.
हा, लाडका दाजी म्हणून काहीतरी विचार केला पाहिजे का नकोच राव? का आयुष्यभर आम्ही असे निसतो का, असं दणकच घालायचे का?
होय होय
असं आहे का थोडंफार काय विचार पाचार काय?
होय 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 होय, बास बास, पुढचं काम
पुढचं काम.
बघा.
अरे तुम्ही आता लागल्या उड्या मारायला, तुम्ही आता मंत्रीची बहीण झाली ना, तुम्ही आता बहीण झाल्या, त्याच्यामुळं काय आमचा कोण विचार करतोय? दगडच फोडला मी बी मग रागाच्या भरात.
फुटला का? माझ्यावर लय राग आलता काय तुम्हाला? मग आता मग माझ्यावर राग.
पाहिलं का, दगड फोडला म्हणजे टापरा टापरा फोडून काढणार मी आता.
दादाच्या आयो, ती लाल ग बटन दाब दगडानी, दगडानी दाब.
अहो लय झाड लावली दारात आता.
इथं कोणतं लावायचं?
काय
दाजीच मेवण्या मेवण्याचं झाड आहे तिथं.
गुलाबाचं झाड लावायची.
गाडीचं लावायचं होय.
हा,
गाडीवर करायचं.
अरे ही बबनदाजी एवढी सोय चालली आता. ही पाठीमागं एक गुलाबाचं झाड, ही एक गुलाबाचं झाड,
बायको लावल गुलाबाची फुलं, मग नवऱ्याने मेहनत घेतलीच पाहिजे.
किती झाड झाली? 1 2 3 गुलाबाची 3 झाड इकडेच झाली. हा, एक 4 आणि पाठीमागं एक 5. वेगळ्या वेगळ्या कलरची गुलाबाची फुलं आहे ती.
मी काय लावायचं?
हा, गुलाबाचं फुल पण वेगळ्या कलरचं आहे ना. रोज एक जरी फुल लावलं ना तरी 5 दिवस 5 वेगवेगळी कलरची फुलं. हो, मग आता आपण विचार करायला जावा.
आणि ते बी खास बायकोसाठी मेहनत आहे बघा. मग ती बी खास बायकोसाठी दगड फोडायची मेहनत आहे.
हा हा,
जरी बायको राग येऊन जरी दगडी फोडत असेल तरी तिथं झाड एक सुंदरस फुल तयार व्हायचंय.
तर या
मग तवर का आणू इकडे
आता कसं आहे माहिती का भावानं बहिणीनो, आता मंत्री साहेबांना एकच विनंती आहे आमची की बाबा आमच्यासाठी काहीतरी करावं गोरगरिबासाठी.
येतो.
मग बहिणीचा तुम्ही विचार केला हा, पण जरा आमचा बी विचार करा ना तुम्ही जरा थोडाफार.
करू करू तुमचा पुढच्या जन्मात.
हा
पॅन्ट ठेवून आलो.
आता बहिणींच्याच हातात आहे सगळं, तुमच्या काय?
चालू का बरं?
नाही बाय.
हा मग ती आता मुख्यमंत्र्याची बहीण झाली म्हणल्यानंतर आता आमचं काय चालणार आहे?
कशी थोडी
हा
पातळ.
आण थोडी.
सध्याच आमचं काय चालून देणार म्हणलं आता मग तर बहिणी झाल्या तर म्हणल्यावर मग आता काय आहे मंत्र्यांच्या, आता काय चालणार आहे आमचं?
जा की बरबाटा आणायला खाके बापशी. हा आम्ही बी खाऊ, मी लावून देते पुरगी, जाचाल का? हा
कोण लावते?
आपीला
लाव.
आपी नाही तर शिवणी कुणी बी येतेले. जा ना बाजरीच्या भाकरीवर काय बरबाटाचा काला खाऊ आपण मजात. हा अहो नाही घरी आणून निदान मागून सागून तरी खायचं. कर टोम्या, होय बरं आहे का नाही? बरोबर का नाही टोम्या? टोम्या अहो मीच गेली असती मागायला, मीच जाणार होती बरबाट मागायला, पण बायडा त्या म्हणली होती आज मी शेळ्याच घेऊन तिकडं जाते आणि तुला आणून देते.
हा
खडकाव शेळ्या सोडून देते. तिला म्हणलं आण ग माझ्यासाठी आण ग.
अरे शेळ्या तिकडं ती तिकडं ती बरबाड बी तिकडंच.
आणि ती म्हणली मग काय माहिती बाय.
या इकडे इथं झाड काढा इथे गोबा.
हा इकडे मग चॅप्टरपणा केला काय ना मला येऊन दे आता बायडा त्याला. पुरींची शाळा सुटली ना घेऊन जा शिवनेल, नाही तर आपीला
तर सगळं जातात ते.
कशी जाते? 5 वाजता जात असते वय.
5 वाजता काय राहत नाही, 4, 4:30, 4:45 ला.
आणि उलीच्या डाल्या डोल्या वाढत जा म्हणाव, नुसतं कालवणच नका देत जाऊ.
नाही ना देत. कळकून खायचा जेवाचा.
असंच लागणार रे.
काय पोटच भराना.
तसंच आहे बुवा,
हा काय कालवण झणझणीत खायला भेटना तर काय कसं भरल पोट?
तसंच आहे. तर कालच्या रात्री परवाच्या रात्री राजा मटण आणलं होतं,
हा
ते जेवलो पोटभर.
पार वाकती पण दगड का हलवा.
या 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 पूनम, माझी पूनम.
अरे पार वाकती पण दगडू काय दगडाला काहीच व्हायना.
ते माझ्यावानीच आहे घमनगट.
वाकला.
कशाचा वाकला?
त्याला आहे ना 8 लाख ना, आणि 8 लागती.
आला बघा पाऊस. ए रे ए रे पावसा, तुला देतो पैसा. पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
पुढून तोडायला वरून तोडायला चालू केली आता दगड.
हे काय सुटली वाटतं शाळा. आली बाय ओमेची आई पण.
सारख्याला घरपोच सेवा आहे बा.
मग गुरुजीच हातात धरलाय मग.
हा.
आला बघा पाऊस.
येऊन दे, आला तर आला. टोम्याची लय दिवस झालं गाठभेट घेतलेली सगळ्यांनी टोम्याची. बया खुर्ची भिजली. सराव दादाची वडील डोक्ष्या फिक्षात खुर्ची लागल सरा.
जा पटकन. हा, मग आता आम्हाला थोडं बसू दे ना.
काय बाया, नावल्याचं कौलन काशाचं काकान तीन जागी लवलं.
आला बुवा, आला बुवा, तीनदा तीच तीच काय जरी उलसक झालं की तीच टोम हाणायचं दाजीला ही धरलंय बाबा ऐकून बाकी काही नाही बाबा.
अहो तुम्हाला नाही म्हणलं मी, दादाच्या वडिलांना म्हणलं या.
हा काय उलसक झालं की तीच टोम नाही बाबा आपल्याला.
मला म्हणजे उठा, मला जाऊ द्या, म्हणजे जा ना म्हणलं.
पाऊस आलाय, भीत चाल कोंपिन फुटतेल, या इकडं.
दगड आता मधूनच फोडायचा ठरलाय मी बी आता.
अरे मुरून मुरून पावसाने पाणी होत नाही त्याला. निघाल ते.
हा
निघाल ते.
फोडीन का काय लागा
हा, निघाल ते.
फोडला का नाही? अरे एक एक फोडला बारीक बारीक टाकला मी.
हा.
सीधा घरको. पाऊस आला पाऊस.
मग पोरांची लई सोय झाली का?
हा
पोरांची सोय झाली.
अगं आणलं का बरबाट? हा का तुझ्या विश्वासा मी उगा उपाशी बसाय पाहिजे होता पोटात तिडाकण्या देत देत. मला म्हणली असती तर मी तिपाट दिला असत. किटली काय बया, काय ग, नवल्याचं कौलन, काशाचं काकान तीन जागी लवलं. दिवसभर वाट बघत बसली होती मी. बरबाट बरबाट म्हणतात त्याला, बरबाट. उद्या कसल्या परिस्थितीत मला बरबाट पाहिजे म्हणजे पाहिजे. हाड छक छक. जेवा जेवा. ए रे ए रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा. ये रे ये रे पावसा. अयो हो, तिकडून पाऊस आल्यामुळं भिजलो आपण. लय आला ग, लय आला. भिजली दादाची आहे, दादाची आहे, भिजली. हो, तेच लावल्या लावल्या लावल्या. हो, चला घरात, पाऊस आलाय लय. उघडणार नाही त्या दिवसासारखा मोठा येणार आहे. दादाच्या आहे, मला जाऊ दे. Sir sir sir. अव, ह्याला लावलं असतं ना, मग नसतो भिजलो आपण.
लावला.
ह्याला शेडणार.
शेडनं त्याला पिशवी करून घ्यायची, मग लावायचं ना.
लय आलाय ओ, लय आलाय, डोंगुरा दिसनाय झालाय.
कपडे भिजली ती.
बरोबर का नाही? बघा बघा आपला हात गुण.
अरे, पावसात भिजण्यापेक्षा इकडे या ना, इकडे बसा या.
बघ, मी भाजीपाला लावल्यावर किती गुण आहे पावसाचा.
अरे अरे, जास्तच पाऊस आला, इकडे या. तर चांगल्या पद्धतीने पाऊस वाढला बरं का.
का धरणी धरून उभा राहिला हो तिथं? इकडे या.
पुरी त्या दुकानात उभा राहिले ते, त्यांना म्हणलं पाऊस उघडूस तर तिथं थांबा आणि बापाला लावून देते न्यायला.
बर.
लेकर फोन केला होता दुकानदाराच्या फोनवर.
बर, घेऊन येतो. तर पाऊस तर उघडू दे. तर मस्तपैकी असा पाऊस चाललाय भारीपैकी. टोम्याला काय पाऊस लागत नाही काय गड्या? टोम्या चालला घरात.
तिथं भिजलंय सगळं.